जनतेनं मोठ्या मताधिक्यानं महायुतीला कौल दिलाय. महाविकास आघाडीची पिछाडी झाली. जवळपास सर्वच एक्झिट पोल्सची अटीतटीच्या निकालाची शक्यता वर्तवलेली असताना महायुतीने मिळवलेला हा विजय अनेकांसाठी धक्कादायक आहे. नमस्कार, मी गणेश, आपण पाहताय AINnews. राज्यातील 288 जागावर एकूण 4136 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात होते. जिंकण्यासाठी 145चं बहुमत हवं होतं, मात्र महायुतीनं तब्बल 230 जागांवर विजय मिळवला. महाविकास आघाडीला 50 जागा तर इतरांना 8 जागा मिळाल्यात. यंदाची निवडणूक 2019च्या किंवा त्याआधीच्या निवडणुकीच्या तुलनेत अनेक अंगांनी वेगळी ठरली होती. निकालाबाबत राज्यातील जाणकार राजकीय विश्लेषक आणि पत्रकारांनी ही निवडणूक अटीतटीची असेल असा अंदाज वर्तवला होता. त्रिशंकू परिस्थिती निर्माण होण्याची शक्यताही यावेळी वर्तवण्यात आली होती. परंतु समोर आलेले आकडे आश्चर्य टाकणारे आहेत. याचं कारण म्हणजे राज्यातील दोन मोठे पक्ष फुटल्यानंतरची ही पहिलीच निवडणूक होती. यात शिवसेना विरुद्ध शिवसेना तसेच राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी एकमेकांपुढे उभे होते. या निवडणुकीत उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, शरद पवार, अजित पवार यांचं राजकीय भवितव्य दावणीला होतं. निकालात पुढे आलेल्या आकड्यातून भाजप 133 जागांसह महाराष्ट्रातील सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर आला. पाठोपाठ एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षाला 57 जागा मिळाल्या, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 41 जागांसह तिसरं स्थान मिळालंय. निकालाच्या आकड्यावरून महाविकास आघाडीचा मोठा पराभव झाल्याचं दिसून येत आहे. महाविकास आघाडीत शिवसेना उबाठा पक्षाला 20 जागा, काँग्रेसला 16 तर शरद पवार राष्ट्रवादी गटाला फक्त 10 जागा मिळाल्या. महाराष्ट्राच्या निवडणुकीत जे काही घडलं त्यावरून महायुतीच्या विजयाची 5 कारणं आणि महाविकास आघाडीच्या पराभवाच्या 5 कारणं नेमकी काय होती हे आपण थोडक्यात जाणून घेऊयात. पहिलं, लाडकी बहीण योजना. या निवडणुकीत महायुतीच्या विजयात महत्त्वाची भूमिका निभावली ती लाडकी बहीण योजनेनं. लाडकी बहीण योजना ही महायुतीसाठी डिसाइडिंग फॅक्टर ठरल्याचं देखील दिसून आलं. लोकसभेतून सावरत महायुतीनं विविध योजनांच्या माध्यमातून जनतेचं लक्ष वेधून घेतलं. पहिल्या मतदानाची संख्या लक्षात घेत महायुतीनं लाडकी बहीण योजना राबवली. निवडणुकीच्या प्रचारातही जाहिरातीच्या माध्यमातून सभेतून या योजनेचा प्रचार करण्यात आला. विरोधी पक्ष आपली योजना बंद पाडणार असल्याचंही मतदारांना सांगितलं होतं. लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महायुती सरकारनं महिलांच्या खात्यात 1500 रुपये देण्याची हमी दिली. निवडणुकीपूर्वी अनेक महिलांच्या खात्यात 7500 रुपये जमा झाले होते. यातून महिलांची भूमिका आपल्याकडे वळण्यात महायुतीला चांगलंच यश आलं.
हिंदुत्वाचा दुसरा मुद्दा. या निवडणुकीत गाजलेला आणखी एक मुद्दा म्हणजेच हिंदुत्वाचा. महायुतीनं हिंदुत्वाचा मुद्दा जोर धरून चालवला. बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है नारे प्रचार दरम्यान आणि प्रचार सभेतून गाजले. मतदारसंघात याचा परिणाम देखील आपल्याला बघायला मिळाला. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी त्यांच्या सभेत कटेंगे तो बटेंगे हा नारा दिला होता. त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एक है तो सेफ है हा नारा दिला. या घोषणाचा वापर करत भाजप नेत्यांनी सुद्धा हिंदू मतदारांना एकत्र येण्याचं आवाहन केलं. लोकसभा निवडणुकीत तुम्ही गफील राहिल्याचं त्यांना हिंदुत्ववादी पक्षांना फटका बसला. हा नरेटिव्ह मतदारांमध्ये रुजवण्यात भाजपला चांगलंच यश आलं. लोकसभेच्या वेळी जरांगे फॅक्टर जसा चालला होता तसा विधानसभेत मात्र चालला नाही. मराठवाड्यातही मराठा आरक्षण आणि जरांगे फॅक्टरमुळे भाजपला फटका बसण्याची शक्यता होती. मात्र जरांगे फॅक्टरवर लाडकी बहीण योजना भारी पडल्याचं चित्र दिसून येत आहे. सोबतच हिंदुत्वाचा मुद्दाही चालल्याचं दिसून येत आहे. वोट ट्रान्सपरंट म्हणजे गेल्या निवडणुकीच्या तुलनेत यंदाच्या निवडणुकीत 5 ते 6% मतदान वाढताना आपण बघितलं. वाढलेल्या मतदानामुळे महायुती आणि महाविकास आघाडी कार्यकर्त्यांची धडधड वाढली होती. 2019ला राज्यातील विधानसभा निवडणुकीमध्ये 61.40% मतदान झालं होतं. मात्र 2024च्या निवडणुकीमध्ये 66.5% मतदान झाल्याची माहिती निवडणूक आयोगानं दिली होती. जास्त मतदान झाले तर ते सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जातं असं काही विश्लेषकांचं मत आहे. पण या निवडणुकीत समोर आलेल्या निकालाचे आकडे जाणकारांनी वर्तवलेल्या आकड्यांच्या उलट आहेत. भाजपने लोकसभा आणि हरियाणा निवडणुकीतून धडा घेऊन निवडणूक व्यवस्थापनावर अधिक लक्ष केंद्रित केलं होतं. तसेच अधिकतम मतदान आपल्या बाजूने व्हावं यासाठी प्रयत्न केले. प्रभावी नियोजन आणि सूक्ष्म व्यवस्थापन याबाबत बोलताना राजकीय विश्लेषक देखील असे म्हणतात की लोकसभेच्या पराभवातून सावरत भाजपने विधानसभेच्या पार्श्वभूमीवर सूक्ष्म असं व्यवस्थापन केलं. राज्य पातळीवरून निवडणूक हायपर लोकलवर आणण्यात भाजपला आता यश आलं. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांनी त्यांच्या प्रत्येक प्रचार सभेदरम्यान ज्या ज्या मतदारसंघात भाषण करताना त्या त्या मतदारसंघात कोणत्या विकास कामांसाठी किती निधी देण्यात आला याचा लेखाजोखा प्रामुख्यानं मांडला. इतकंच नाही तर तो त्यांच्या कार्यकर्त्यांपर्यंत देखील पोहोचवल्याचं दिसून आलं. यासह महायुती सरकारनं शेतकऱ्यांच्या 7.5 HP आतील शेतीपंपांची थकीत वीज बिल माफ केली होती. त्यासह काँग्रेसच्या सभेत राहुल गांधी यांनी सोयाबीन हमीभावाची घोषणा केली होती. त्यानंतर महायुतीनं आपण शेतकऱ्यांना 6,000 रुपये प्रति क्विंटल हमीभाव देणार असल्याची घोषणा केली होती. अशा विविध मुद्द्यांवरती ही निवडणूक चांगलीच चर्चेत बघायला मिळाली. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी AIN न्यूजच्या फेसबुक पेजला लाईक करा.